माझं नाव नीलकंठेश्वर राजेंद्र दिवेकर आहे. काल एक घटना घडली की मी पेपरला जाताना बिडकीन परिसरमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यांनी माझ्यावरती न काही कारण असताना माझ्यावरती हात उचलला. मला तिथं पब्लिक स्पॉटवरती पण मारलं आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन तेव्हा पण मारलं मला खूप.
ही घटना कुठं घडली
ही घटना चितेगावमध्ये घडली.
आणि काय तुम तुमची चूक काय दाखवत होते?
चुकी चुकी त्यांची एकच होती की बाबा तुम्ही माझा व्हिडिओ शूटिंग काढताय म्हणे, असे बोलले ते.
तुम्ही केली होती की शूटिंग तशी?
मी शूटिंग नव्हती केली. त्यांनी माझे फोनसुद्धा तपासले, त्याच्यामध्ये कुठं व्हिडिओ शूटिंग नाही निघली, काही नाही निघली. त्यांनी चेक केल्यानंतर मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि तरी मला मारलं त्यांनी. आणि माझी सही माझी सही आणि अंगठा पण घेतला न माझं काही कारण असताना. मी त्यांना बस एकच विचारलं, माझा गुन्हा काय साहेब?
ते मारतच राहिले सारखं सारखं माझ्या मुलाला.
बरं, याची कंप्लेंट कुठं कुठं केली तुम्ही?
आता याची कंप्लेंट आम्ही तिथं ऑनलाईन बिडकीन पोलीस स्टेशनला केलेली आहे. मी पी एस आयला मेल केलेला आहे आणि आत्ता संजय मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला पण आत्ता एक कंप्लेंट केलेली आहे.
काय म्हणणं त्यांचं?
त्यांचं म्हणणं आलं की आम्ही तुम्हाला कळू म्हणून.
बरं,
हां, माझा त्याच्यामुळे माझा पेपर पण गेलेला आहे.
कोणत्या विषयाचा आणि कोणत्या कॉलेजमध्ये आता तुमचं ॲडमिशन वगैरे?
B S C I T B S C I T करत होतो मी गोदावरी कॉलेजमध्ये पैठणला. फर्स्ट इयरचा माझा पेपर होता, तिसरा पेपर होता,
कितवा पेपर होता? मग आता तो पेपर
कॅन्सल झाला, म्हणजे मला देण्यात नाही आला, कारण की त्यांनी मला सोडायला बस माझा पेपर दोनला होता, मला एक चाळीसला त्यांनी सोडला आणि मग म्हणे जा इथून तू आता. मी त्यांना हे पण बोललो की बाबा अर्ध्या तासामध्ये तुम्ही सांगा, अर्धा तास पण वीस मिनिटामध्ये तुम्ही बिडकीनून पैठणला कसे जाशाल? आणि पेपर ह्या हलतीमध्ये माझी मानसिक स्थिती इतकी खराब होती सर, मला काही समजत नव्हतं, इतकं मला मारलेलं होतं त्यांनी.
खूप मारलं.
ते बेल्ट बेल्ट बेल्टाने मारत होते असा त्यांनी उल्लेख केलेला आहे तिच्यामध्ये की माझ्याकडे त्याची रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळं आहे आणि
तुझ्याकडे सबूत पण.
तुमचा आवाज वगैरे त्यांचा रेकॉर्डिंग,
हां रेकॉर्डिंगचा पूर्ण आवाज.
आणि मी सविता राजेंद्र दिवेकर, मुलाची आई. मला मिस्टर नाही आहे. माझ्या मुलांनी मला कॉल करताच मी दुसऱ्याची मदत मागितली. माझी एक मैत्रीण होती, तिची मदत मागितली. त्यांनी मदत करण्यास त्यांना फोन केला, पण त्यांचा फोन फेकून दिला त्यांनी. एका भावाचीही मदत मागितली, तेव्हाही त्यांनी फोन घेतला आणि माझ्या मुलाचे दोन्ही फोन हिसकून घेतले. आईला कॉल करायचा नाही, कुणाला कॉल करायचा नाही. खूप मारलं सर त्यांनी माझ्या मुलाला, बेदम मारलं. माझा मुलगा इतका खूप हे झालेला होता, घाबरलेला होता, फार घाबरत्या अवस्थेत होता. एवढा त्रास दिला त्यांनी.
नंतर तुमचा कॉन्टॅक्ट घरी होऊ शकला का?
नंतर मग सगळं प्रकरण झाल्यानंतर मला सांगावं लागलं घरच्यांना.
नाही, नंतर झालं.
आणि कसं आहे, माझ्या आईची तब्येत पहिलेच तिला मायनर अटॅक येऊन गेलेला पण.
मी ते मला मला तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी मला डीपमध्ये काहीच गोष्टी सांगितल्या नाही. मला नंतर कळालं घरी आल्यानंतर का मम्मी माझ्यावर असा अत्याचार झालेला होता.
आणि सर हे व्हायच्या पहिले मी त्यांना कल्पना पण दिली की.
मी म्हटलं बेटा तू बोलला असता तर ते म्हणे मला मारूनच टाकलं असतं तर मी आजच बोललो असतो. एक शब्द मी बोलत होतो, ते प्रत्येक शब्दाला माझ्या मुलाला मारत होते. तो एक शब्द बोलला की मारत होते. नुसतं म्हणत होता की सर माझी काय गुन्हा आहे, तर तो सारखा मारत होता माझ्या मुलाला.
तुम्ही रेकॉर्डिंग बघू शकता त्या फोनची.
आणि सर, त्याला मी पहिलेच तिथं सांगितलं होतं की सर, माझी माझा पेपर चालू आहे, मी जॉब करून आलेलो आहे, माझ्या आईची घरची कंडिशन अशी आहे, मला जाऊ द्या. त्यांनी माझं हॉल तिकीट चेक केलं, हॉल तिकीटचा फोटो काढला आणि त्याच्यानंतर मला शिवीगाळ केली आणि मग मला मारायला चालू केलं त्यांनी.
शिवीगाळ पण केली माझ्या मुलाला, खालीवर बोलले आणि अं, तुला हर्सुलच्या जेलला टाकतो, असं करतो, असे धमक्या दिला, तुझं करिअर बर्बाद करतो, असं बोललं त्यांनी.
हा, तसं पण बोलले की मी अर्जुन तु- तुझं करिअर बरबाद करून टाकतो म्हणे.
त्याचा पण सबूत आहे आपला.
हम्म.
आणि हेच नाही, मी अशी तोंडीच नाही बोलत आहे, माझ्याकडे त्याचा सबूत आहे ते काय काय बोलले माझ्या मुलाला. आणि माझ्या मुलाला जबरदस्ती त्यांनी अंगठे आणि सह्या करून घेतल्या.
आता पोलीस स्टेशनला तुम्ही जे अर्ज दिला त्याची कॉपी?
आहे माझ्याकडे सगळे रिसिप्ट वगैरे सगळे.
हा, रिसिव्ड आहे.